काय नुसते मसाले बघत बसलेत, तर ह्या मसाल्यांचा उपयोग करा. तर इथं मी धने घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर वाटीचं प्रमाण हे सर्वांना लगेच समजतं त्यामुळे. आणि हे फरसाण घेतलेलं आहे एक वाटी. एक वाटी खोबरा किस आहे, हे घरीच मी किसून घेतलं, याचा मागचा काळपाट भाग काढून घेतलेला आहे. आणि तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर आता बघणार आहोत चिंचेची चटणी. चिंचेची चटणी आपल्याला इथं लागणार आहे, ती एक वाटी घेतलेली आहे. शोप घेतलेली आहे 4 टेबलस्पून, थोडी चटणी सांडली यावरती. आणि 2 टेबलस्पून जिरं घेतलेले आहे. फरसाण तर तुम्हाला माहितीच आहे. आणि बारीक शेव घेतलेले आहेत. आता गॅस पेटवून हे जे जिन्नस आहे सर्व मसाले हे परतून घेणार आहोत. तर हे सर्व मसाले सर्वांच्या घरात अवेलेबल असतात. आता दिवाळी गेली तरीही काय झालं तर ही रेसिपी झालीच पाहिजे. कधीही असो, मुलांना डब्याला असो किंवा अशीच चहासोबत खायला असो, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता मसाले परतून झालेले आहेत, मंद गॅसवरतीच परतून घ्यायचे आहेत यांना. आणि हा सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे, करतातच हा पदार्थ. आता हे थंड करून घेणार आहोत. खोबरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेलं आहे, हे पण मस्त मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. फक्त याचा थोडा कलर चेंज झाला ना म्हणजे तोपर्यंत परतायचे आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपण काय बनवणार आहोत. तर आता हे सर्व परतून झालेले आहेत. हे जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत बरं का. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरे आणि शोप, त्यानंतर फरसाण, लाल तिखट घातलेलं आहे, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम मसाला आहे, हळद आहे आणि खोबरं आणि तीळ आहे. मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. आता हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. यामध्ये चाट मसाला राहून गेलेला होता, तो फक्त मिक्स करून घ्यायचा आणि परत एक वेळेस फिरवून घ्यायचं. आता हा मसाला काढून घेतला. तर इथं मी 1 किलो मैदा घेतलेला आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत, मिक्स करून घ्यायचं. 2 पळी तेल घातलेलं आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत मूठ नाही भांडत तोपर्यंत. आता पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे, जशी कणिक मळतो ना त्याच पद्धतीने. ज्यांना लक्षात आलेली असेल रेसिपी काय आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आता हे कणिक मळून झालेली आहे. 10 मिनिटासाठी रेस्ट ठेवली. 10 मिनिटानंतर याला परत एक वेळेस मळून घ्या. आता छोटा गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायची. अशा लंब्या आकारात लाटा, म्हणजे रोल करताना अगदी व्यवस्थितपणे लांबट असा रोल तयार होतो.
तर ही भाकरवडीची रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने लाटून घ्यायचं. त्यावरती चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे. फक्त मध्यभागी लावा, बाजूचे कॉर्नर सोडून द्या. मसाले घरात अवेलेबल असले तर हा पदार्थ कधीही केला जाऊ शकतो आणि असं नाही की दिवाळीतच हा पदार्थ केला पाहिजे. मन असेल तेव्हा बनवा, मनात येईल तेव्हा बनवा. आणि जो मसाला तयार करून घेतला तो भुरभुरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी एक चूक झाली, मसाला भुरभुरल्यानंतर मी शेव घालायला पाहिजे होते बारीक, तर लाटण्याने डायरेक्ट लाटून घेतलं आणि रोल तयार करून घेतला आणि यावरती शेव घालायचंच विसरून गेले. फक्त जेव्हा रोल बनवताना तेव्हा एक लक्षात ठेवा की टाईट रोल तयार करा, म्हणजे जे रोल आपण जेव्हा कापतो त्यावेळेस एकदम परफेक्ट भाकरवडी तयार होते. आता कॉर्नरला थोडं पाणी लावून घेणार आहे, जे साईडचे कॉर्नर सोडले आहेत, म्हणजे रोल व्यवस्थितपणे चिकटला जातो. आता याच्या कडा व्यवस्थित चिटकून झालेल्या आहेत, आपण कापून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने कापून घ्यायचे. साईडचे जे कॉर्नर आहे ते काढून घ्यायचे आणि मध्यभागी असे कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती छान झालेला आहे. हाताने दाब देऊन घ्या, आपली पूर्ण भाकरवडी तयार झालेली आहे. पहिलीच वेळेस ही चूक झाली आणि दुसरी वेळेस मी जेव्हा बनवली त्यावेळेस मसाले, तर त्यावेळेस मी सर्व मसाले असे भुरभुरून घेतले आणि जे बारीक शेव होते ते यावरती घालून घेतले व सर्वच भाकरवडी या पद्धतीने तयार करून घेतली. तर बघू शकता अगदी परफेक्ट हा भाकरवडीचा रोल तयार झाला. तर एवढ्या सर्व भाकरवडीची मला ऑर्डर आलेली होती म्हणून त्यांच्यासाठी ह्या बनवून दिल्या मी. तुम्ही जर घरी बनवत असाल तर पहिली वेळेस जर बनवत असाल तर तेव्हा अर्ध्या किलोच्या किंवा 2-3 वाटी पिठाच्या बनवून बघा. या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठाचा पण उपयोग करू शकतात. माझ्या सर्व भाकरवड्या बनवून तयार झालेल्या आहेत. एका ताटामध्ये काढून घ्यायच्या सुटसुटीत. आता तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. एक एक करून भाकरवडी सोडून घ्यायची आहे. तेल मंद आचेवरती तापवून घ्यायचं आणि नंतर मध्यम गॅसवरती ह्या भाकरवड्या तळून घ्यायच्या. तळताना फक्त काळजी घ्या, एकदम हाय फ्लेमवरती तळू नका, नाहीतर काय होईल, बाहेरचा जो भाग आहे तो तळला जाईल आणि आतला भाग अजिबात तळला जाणार नाही आणि जो आतला भाग आहे तो मऊ राहील. म्हणून तळताना अगदी व्यवस्थितपणे मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर ही ऑर्डर मला आमच्या एक काकू आहेत त्यांनी दिलेली होती. त्यांनी माझ्या हाताची एक वेळेस खाऊन बघितली ही भाकरवडी, मग त्या म्हणल्यात मला 1 किलो बनवून पाहिजे आहे, त्यांना प्रवासाला जायचं होतं. एक क्रिस्पी अशी भाकरवडी ही तयार झालेली आहे. आणि हे 1 किलो पिठामध्ये म्हणजे 1.25 किलो पीठ, 1 किलो मैदा आणि 1 वाटी बेसन पीठ. तर 1.25 किलो मैद्यामध्ये 2 किलो ही भाकरवडी तयार झाली. तर या ठिकाणी 1 किलो त्या काकू घेऊन गेल्यात आणि 1 किलो मुलासाठी पॅकिंग करून दिली. तो पण बाहेर फिरायला जाणार होता त्याकरिता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याची जी पॅकेजिंग आहे ती मी एका जे हवाबंद पिशवी असते त्यामध्ये करून घेतली. जर तुम्हाला ही अशी बनवून घ्यायची असली तर तुम्ही नक्की घरी बनवू शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तो भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.